किती नाही लागते आधी घरी?
तीस तीस जुड्या न्यायला बारीक होत्या ना. मी काय म्हणते, सध्या रात्रीची लाईट आहे ना,
हा ना. हम्म.
ह्या याला पाणी द्यायचंच आपल्याला, त्याच्या बरोबरी ना ह्या इकडं जेवढं राहिलेलं आहे का या सगळ्या वावरावर पाणी दिलं तर त्याच्या बरोबरीनं परत वीस तीस जुड्या निघतील ना, दहा वीस पंधरा वीस तरी जुड्या निघतील.
चालेल ना, रात्री वल्ल करून घेऊ.
कारण आहे ना एवढली एवढली भाजी मंडळी तशीच मागं ठेवलेली, म्हणलं ती जुडीत बांधता येणार नाही काय नाही, मग ती अशी जळून पाहिजे जाण्या जाण्यापेक्षा त्याला जर पाणी दिलं तर त्या भाजीच्या बरोबरीनं बरोबर इकायला येईल, आहे का नाही? भारी. आता थोडी राहिली आहे
र- संध्याकाळी नऊला लाईट येणार आहे ना, त्यावेळेस करू वल्ल.
रात्रीची. हा आता दिवसा बोलला, आता सध्या ना चिताचं ऊन चालू आहे. बरं झालं मला ते आठवण आली, बऱ्याच मंडळींनी कमेंट केली होती की ते आता मेथीची भाजी टाकली चालन का? मंडळी आता मेथीची भाजी टाकूच नका, कारण हे चिताचं ऊन आहे, याच्यामध्ये म्हणजे हाय हीच मेथी जळणी पडून जाते, त्याच्यामुळे नवीन नवीन मेथी शक्यतो उतरणारच नाही. त्याच्यामुळे सध्या तरी मेथी टाकायचा प्लॅन करू नका, चिताचं ऊन लय डेंजर राहतं.
आणि टाकली न उन्हातून वाचली तर
मग तो तर नशीबवान म्हणावा लहान डायरेक्ट
पैसाही पैसा. हा
पैसा पैसा.
एवढी ठोक आता,
किती राहिले हो नाना बांधायच्या?
एकच जुडी राहिली.
एवढी ठोक,
हा राहू दे आपल्याला भाजी करायला, अजून माझी भाजी राहिलेली आहे.
एवढ्यात होईन का?
म्हणलं उन्हाच्या आधी मेथीच आवरून घ्यावा, बाकी सगळं झालेलं आहे, पोळ्या बिळ्या बाकीचं आवरलं, पण म्हणलं भाजी की ना खायच टायमाला करू, आधी भाजी उरकून घेऊ.
एवढी ठोक.
हा राहू दे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा
चांगल्या बांधल्या ना जुड्या, मस्त मोठाल्या.
चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस पन्नास आणि
चार
चोपन्न.
हे चार चोपन्न. जुडी ना भाजी भरपूर आहे, फक्त आपली राहिलेली.
त्याच्यामुळे लय मोठी बांध हे.
हा जुडी मोठी बांधताच येत नाही याच्यापेक्षा.
पण शेवटचा आकडा चौपन्न झाला आणि चाळीस.
चोपन्न
<laughs>
वीस पंचवीस निघायचा हे दिसत होतं, पण चांगल्या झाल्या, पन्नास प्लस झाल्या.